वर थांबेल. एक बजकर छप्पन मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
चला, आता आम्ही दिवा स्टेशनला उतरलेले आहे आणि आपण आता जाणार आहे आत्याकडे. आत्या खूप दिवसाच्या नंतर, वर्षाच्या नंतर चालले, तर बघूया आपण आत्या काय बोलतात.
ये लोकल ठाणे मुलुंड घाटकोपर.
आहे याचं घाटी रुग्णालय आहे. हा हा वे आहे आणि थोडासाही क्राऊड तुम्हाला इथे दिसणार नाही आहे, बट मॉर्निंगला थोडासा क्राऊड असतो, पण आता थोडासाही क्राऊड नाही आहे. ओके, हे कोणता आहे? मुलींचे नाव बघा, मुलींचे पदवी पूर्व वसतिगृह. Wow, super. कारण की ते मला खूप वातावरण थोडंसं थोडंसं नाही, खूपच आवडलेलं वातावरण आहे इथे. वाव, चिंचेचे झाड पण आहे. खूप दिवसांनी चिंचेचे झाड पण बघितले मी. मित्रांनो, अक्षरशः एवढं घाबरून गेलो होतो आम्ही की यार सापानी साप चावला आहे, काय होणार काय नाही. पण तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने आता एकदम सुखरूप आहे. आणि रात्री तुम्हाला खोटं नाही सांगत, रात्री मी माझी बहीण अक्षरशः चार वाजता आम्ही ते बा संभाजीनगरचा बाबा पेट्रोल आहे तिथे उतरलो. मला वाटलं तिथे काही सुविधा वगैरे असेल, पण तो ऑटो भेटला आणि ऑटो भेटल्यानंतर आम्ही सगळेच सगळे म्हणजे माझी बहीण आणि मी त्या ऑटोमध्ये बसून इथे आलो मॉर्निंगला. तर काही खूप काही काही त्रास नाही झाला औरंगाबाद संभाजीनगरला पोहोचण्यामध्ये. मग थोडंसं घाबरून गेलो होतं की यार आता काय होणार, कसं काय होणार. तर सगळं काही व्यवस्थित झालं, काही कुठे प्रॉब्लेम नाही आला. पण माझ्या लाईफमधला हा सगळ्यात डिफिकल्ट पार्ट होता, कारण की आमच्या घरामध्ये अशी कधीही अशी गो म्हणजे अशी गोष्ट घडलेली नव्हती. लाईफमध्ये फर्स्ट टाईम असं काहीतरी झालं घरामध्ये आणि सगळे हडबडून म्हणजे धावत पळत सुटले सगळे पटापट पटापट असं आहे. तर आजचा दिवस खूपच माझ्यासाठी डेंजरस होता आणि ती खूप चांग मध्ये चांगली प्रकृती आहे, ती म्हणजे सुदृढ आहे, काहीही टेन्शन नाही आहे. आणि जिथे माझी मुलगी ॲडमिट आहे, ठीक आहे, म्हणजे भावाची मुलगी ॲडमिट आहे, तो हाच दवाखाना आहे आणि दवाखान्याच्या थर्ड फ्लोअरला ती ॲडमिट आहे. वाव. आणि कि हे मेन त्याचं एंट्रन्स आहे घाटी रुग्णालयाचं, म्हणजे हा त्यातला काही भाग आहे. ओके, जसा घाटी रुग्णालय खूप मोठं आहे, पण जिथे माझी मुलगी ॲडमिट होती तो तो हा एरिया आहे.
हा घाटी रुग्णालय आहे बघा किती शोभून दिसतोय समोर. मगचा आम्ही आतमधला एंट्रन्स बघतोय आम्ही. ओके <laughs> ठीक आहे, चला वरती जाते आम्हाला सेकंड थर्ड फ्लोअरला. दीदी आहे जिनं सापासोबत फाईट केली आहे. <laughs> बरं आहे की नाही? ही पहिली वर्ल्डमध्ये अशी दीदी आहे जिनं सापासोबत फाईट करून आज सापाला तर उडून टाकलाची टाकला. ठीक आहे, ओके. तर त्या हिनं म्हणजे सापाने बाईट केलं होतं, चावलं होतं, तर आता एक ठणठणीत आहे. तिथे काय सांगणार सांग बरं तू. <laughs> आणि तिचं असं म्हणणं आहे की मला लवकरात लवकर घरी घेऊन चला, मला इथं राहायचं नाही. तिला मी स्पष्ट सांगितलंय, मग उद्या आज दोन दिवस थांबायचं आहे, ओके, त्याच्यानंतर आपल्याला घरी जायचं आहे. ठीक आहे तिथे. <laughs>